निपुण भारत अंतर्गत अतिशय सुंदर असा जादूचा पेटा म्हणून एक पेटी भेटली, त्यामध्ये एक साहित्य आहे, त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. पाढे तयार करणे. तर मुलांना याचा वापर करून सुंदर असे काही काउंटर्स म्हणून या ठिकाणी आपल्याला त्यांनी भरणी दिलेली आहे. त्या भरणीमध्ये विविध प्रकारचे रंगीत काउंटर्स आहेत, त्याला काउंटर्स म्हणतात. तर आता आपण एक पाढा तयार करूया, चारचा पाढा तयार करूया. चला, काउंटर्स या ठिकाणी चार. ओके, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चार काउंटर लिहिलेले, 1, 2, 3, 4, चार काउंटर्स. आता एखाद्या संख्येची तेवढी पट करणे म्हणजे आपला पाढा तयार होतो. त्यांना चारची एक पट, लिखाणामध्ये चारची एक पट कसं घेतात बघा. चार एक चार, चार गुणिले एक, चार एक चार. चला, चारची दोन पट करूया. या ठिकाणी चारची दोन पट तुम्ही पाहू शकता, चारची दोन पट, लिखाणामध्ये चारची दोन पट, चारची तीन पट ठेवा, चार गुणिले तीन, चारची तीन पट, चार त्रिकोण 12. ओके, चारची सहा पट, चार साई चौक किंवा चार सक्क 24, चार सक्क 24. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चारची सहा वेळेस बेरीज, चारची 10 पट, चारची 10 पट म्हणजे चार दहा 40, चारची 10 पट ठेवायची आहे बघा या ठिकाणी. आणि मग अशा पद्धतीने चारचा पाढा या ठिकाणी तयार झालेला आहे. पाहू शकता चारची 10 पट. ठीक आहे, अतिशय सुंदर त्या पाढा तुम्ही तयार केलेला आहे. सर्वांचं अभिनंदन.